आणि जसं तुम्ही ते पर्टिक्युलर एक म्हणतात ना, आम्ही त्याला लँडमार्क म्हणतो. तुम्ही एक वेगळं काय म्हणू नका. आईसाहेब जो आहे ना, आमच्यासाठी आईसाहेबचा कॉन्ट्रॅक्टप्रमाणे तिथंच आहे, त्याच्याप्रमाणे तसं आपण केलेलं होतं, पण असं लँडमार्क म्हणून नाही.
ऐका ना साहेब, ऐका ना, आई साहेब, हा आमचा विषय नाही. आमचं त्या दिवशी साहेबांशी आम्ही बोलायचो, तुम्ही जर नियम फॉलो केले होते तर खाली तुम्ही 1 किलोमीटर अंतर पडलं होतं, साहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिलं. आणि ह्या साईडला जर 400 मीटर अंतर पडत असेल तर हा कुठला नियम, टाप रोड कुठली?
तिकडं बाजूला 400.
आणि दोन्ही बाजूला तुम्ही म्हणता ना
आई साहेबाला 400 मीटरवर आहे, टोल नाक्यापासून 400 मीटर आणि जेजुरी साईडला 1 किलोमीटर त्यावेळेला आपण बंद केला.
या साईडला 1 ऐका ना, पण तो आमची चर्चा ऐका ना, पण
तिथं पण होईल, तिथं पण होईल. तो बंद केला तो नाही, डोंगर माळा तर बंदच करायचा.
हा ना, कुठं सगळं तुमच्यातलं.
नमस्कार. आज या ठिकाणी आज उपोषणाचा दुसरा दिवस होता. सकाळपासून बरेच मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. त्याच्यामध्ये जालिंदर कामठे हे आले होते. त्यांनी जे नॅशनल हायवेचे अभियंता आहेत अभिजित आवटी यांच्याशी माझं खरं तर बोलणं करून दिलं. त्याच्यानंतरनं त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीला खरं मी पत्र जे दिलं होतं त्याच्याप्रमाणे त्यांनी मागण्यांचा सगळा विचार करून माझ्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचं मला आश्वासन दिले. त्याच्यानंतर नॅशनल जो वाळूंज फाट्यावरचा भुयारी मार्ग आहे अंडरपास, त्याच्या संदर्भातही ते म्हणले की आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेले, त्याची कागदपत्र ते आता मला देणार आहेत नॅशनल हायवेला आल्यानंतर. आणि जो खरी मागणी माझी जी होती जो सर्व्हिस रोडची, ती निळूंज फाटा ते वाळूंज फाट्यापर्यंतचा सर्व्हिस रोड आता त्यांनी पूर्ण केलेला आहे. दुसरी गोष्ट, निळूंज फाट्यापासून आईसाहेब हॉटेल हे लोकेशन आहे, म्हणजे त्या लोकेशनप्रमाणे किंवा टोल नाक्यापर्यंत पुढं जर आईसाहेब बंद झालं तर जो सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड त्या ठिकाणी करण्याची त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. म्हणजे आत्ता तात्पुरतं मुर्मीकरण करून देणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा डांबरीकरण करून देण्याची मागणी मान्य केल्यामुळे खरं तर हे मी पाटील साहेब आले होते, त्यांचा सगळा प्रस्ताव घेऊन, आणि वाघचौरे साहेबही आले होते, ते दोघांच्याही विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आपलं माझं उपोषण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे.
ओके, धन्यवाद दादा.
भरपूर लोक या खरं तर माझ्या या उपोषणाला खळद, वाळूंज, निळूंज, बेलसर, शिवरी, सासवड या भागातील खरं सर्वच शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं, पाठिंबा दिला.
या परिसर
याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे, सर्व संघटनांचे, सर्व राजकीय पदाधिकारी काही याच्यामध्ये येऊन गेले, त्या सर्वांचे मी या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.